खरं तर वाई विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातील प्रमुख विधानसभा मतदारसंघ. स्वर्गीय किसन वीर, याचबरोबर प्रतापराव भोसले, लक्ष्मणदादा पाटील यांच्यासारख्या दिग्गज मंडळींनी या वाई विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. सध्या आमदार मकरंद पाटील हे वाई खंडाळा महाबळेश्वर या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. आणि खरं तर आज सकाळी एक बातमी येऊन पडली, ती म्हणजेच वाईमध्ये शरद पवार यांनी लक्ष घातलेलं आहे आणि यशराज भोसले जे माजी आमदार मदन भोसले यांचे पुतणे आहेत त्यांनी भेट घेतली शरद पवार यांची. खरं तर यावरूनच चर्चा सुरू आहेत. गेल्या काही दिवसापूर्वीच नितीन काका पाटील यांना अजित पवार यांनी राज्यसभेची उमेदवारी दिली आणि त्याचा अपक्ष खासदार आहेत. यामुळं वाई विधानसभा मतदारसंघाकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये सध्याची काय परिस्थिती आहे यावर आपण आज विश्लेषण करतो. आज चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. इथून पुढं राजकीय परिस्थिती बदलू शकते, मात्र आजची परिस्थिती काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर सध्याच्या परिस्थितीवर आपण जाऊया. आमदार मकरंद पाटील हे या विभागाचं नेतृत्व करतायत आणि आमदार मकरंद पाटील यांचे बंधू नितीन काका पाटील यांना राज्यसभेची खासदारकी दिल्यामुळं एकाच घरात तीन तीन पदं, म्हणजेच स्वतः मकरंद पाटील आमदार, नितीन काका पाटील खासदार आणि नितीन काका पाटील ते स्वतः जिल्हा बँकेचे अध्यक्ष. यामुळं सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं आणि झालं पाहिजे यासाठी सध्याच्या हालचाली सुरू आहेत आणि विरोधकसुद्धा सध्या या विधानसभेकडं लक्ष लागून राहिलेले आहेत. दुसरा एक कंगोरा असा आहे, आत्तापर्यंतचा सातारा जिल्ह्याचा इतिहास असा आहे, ज्या घरामध्ये खासदारकी असेल आणि त्याच घरातला जर विधानसभेला उमेदवार उभा असेल तर तो पराभूत होतो, असा एक इतिहास आहे. तो इतिहास सुरुवातीला नोंदवला गेला ते म्हणजे माजी खासदार प्रतापराव भोसले यांच्या ये एकोणीसशे शहाण्णव साली खासदार असताना त्यांचेच सुपुत्र मदन भोसले हे पराभूत झाले होते वाईमधून. दुसरं उदाहरण घडलं ते म्हणजेच अभयसिंह राजे भोसले हे खासदार असताना त्यांचेच सुपुत्र शिवेंद्रराजे भोसले हे सुद्धा सातारा विधानसभा मतदारसंघ त्यांनी लढवली आणि त्यावेळी ते पराभूत झाले. म्हणजेच सातारा जिल्ह्याचा इतिहास असा आहे की ज्या खा घरामध्ये खासदारकी असते आणि त्याच घरात ज्यावेळी विधानसभा किंवा आमदारकी लढवली जाते त्यावेळी तो उमेदवार परा पराभूत होतो. हा एक इतिहास आत्तापर्यंतचा आहे. आता सध्या मकरंद पाटील हे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटामध्ये आहेत. यामुळं महायुतीचे उमेदवार साहजिकच आमदार मकरंद पाटील असतील. मात्र महायुतीकडंच उमेदवार निश्चित झाल्यामुळं महायुतीमध्ये सुद्धा इच्छुक असलेले पुरुषोत्तम जाधव हे काय करणार? त्यानंतर माजी आमदार मदन भोसले हे सुद्धा इच्छुक आहेत, ते काय करणार? त्यांच्या कन्या सुरभी भोसले, याचबरोबर आता पुतणे यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे यशराज भोसले, यांचा निर्णय काय होईल हे काही दिवसात समजेल. मात्र दुसरीकडं महाविकास आघाडीत मात्र जोरदार रस्सीखेच सुरू आहे. लोणंदचे डॉक्टर नितीन सावंत हे सुद्धा यामध्ये इच्छुक आहेत, ते शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत. यानंतर महाबळेश्वरचे माजी नगराध्यक्ष डी एम बावळेकर यांनी सुद्धा एक, एक वेळ विधानसभा लढवली होती, त्यामुळे ते सुद्धा या रेसमध्ये असू शकतात. आणि महत्त्वाचा चेहरा काँग्रेसमधून सुद्धा तो म्हणजेच विराज शिंदे. विराज शिंदे यांनी बरंचसं रान उठवलेलं आहे योग च्या माध्यमातून सुद्धा, काँग्रेसच्या माध्यमातून सुद्धा. कदाचित हा मतदारसंघसुद्धा काँग्रेसला जाऊ शकतो असं साधारणतः काँग्रेसच्या कोट्यातून सांगण्यात येत आहे. म्हणजेच जरी चेहरे जरी आठ ते दहा असले विधानसभेसाठी, म्हणजेच प्रमुख चेहरा म्हणजे महायुतीतून आमदार स्वतः मकरंद पाटील, माजी आमदार म मदन भोसले, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव, याचबरोबर विराज शिंदे काँग्रेसमधून, D M Bawalekar, doctor Nitin Sawant, त्यानंतर सुरभी भोसले, यशराज भोसले आणि हे चेहरे सध्या वाई विधानसभा मतदारसंघात दिसतात. मात्र महत्त्वाची बाब सांगायची तर नितीन काका यांना राज्यसभेचे खासदार झाले आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं शरद पवार यांनी आपले फासे टाकायला सुरुवात केलेली आहे. कालच समरजित घाटगे, पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचा तरुण चेहरा, तो भाजप सोडून शरद पवार यांच्या गोटामध्ये सामील झालेला आहे. अधिकृत जरी अजून त्यांची प्रवेश केला नसला तरी कालच्या हालचालीवरून साधारणतः समरजित घाटगे हे कागलमधून तुतारी घेऊन ते उभे असतील. म्हणजेच शरद पवार यांनी पश्चिम महाराष्ट्रात एक एक मोहरा हा आपल्याकडे घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि जे आमदार आपल्याकडून सोडून गेले, मग शरद पवार यांना सोडून गेले, त्यांना सध्या टार्गेट ठेवून शरद पवार काम करतायत असं एकंदरीत दिसतंय. वाई विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांची सुप्त ताकद मोठ्या प्रमाणात आहे. जरी दिसत नसली तरी आजही अनेक कार्यकर्ते शरद पवार यांना मानणारे आहेत. याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर गेल्या आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुतारीला म्हणजेच आमदार शशिकांत शिंदे हे जे लोकसभेचे उमेदवार होते त्यांना सात हजाराचं मताधिक्य तुतारीला मिळालेलं आहे वाई विधानसभा मतदारसंघामधून. आता जर या आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही बलाबल जर पाहिलं तर महायुतीचे उमेदवार हे आमदार मकरंद पाटील होते. स्वतः जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन काका, म्हणजे दोन मोठी सत्तास्थानं हे महायुतीच्या बरोबर होती वाई विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणतो मी. त्यानंतर तिसरा मुद्दा, माजी आमदार म मदन भोसले यांचा गटसुद्धा संपूर्ण भाजपचं काम करत होता तिथं. त्यानंतर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव हे सुद्धा वाई विधानसभा मतदारसंघाचे, म्हणजे कागदावर ऐंशी टक्के असलेली महायुती वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये बॅकला गेली. म्हणजेच महायुती तिथं ऐंशी टक्के असताना प्रत्यक्षात चाळीस ते पंचेचाळीस टक्केच फक्त मतदान हे महायुतीला झालं. याचा अर्थ असा होतो की शरद पवार यांची सुप्त ताकद, त्यांना मानणारे कार्यकर्ते आजही वाई विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. यामुळं शरद पवार यांनी अत्यंत चाणाक्ष पद्धतीनं चाल खेळायला सुरुवात केलेली आहे वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये. एक एक मोहरा आपल्या सोबत घेऊन ऐनवेळी उमेदवार निश्चित करून आमदार मकरंद पाटील यांना चेकमेट देण्यासाठी शरद पवार सज्ज झालेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर काल सकाळी बैठक झाली माजी आमदार मदन भोसले यांच्या गटाची. त्यांना त्यांची खदखद भाजपाबद्दल आहे. महायुतीमधून भाजपा म्हणावी अशी ताकद देत नाही. याचबरोबर महायुतीतले उमेदवार असलेले म्हणजे अजित पवार गटाचे उमेदवार असलेले आमदार मकरंद पाटील यांची उमेदवारी निश्चित असल्यामुळं करायचं काय यावर या बैठकीत चर्चा झाली. त्यानंतर काल दुपारनंतर एक वेगळीच घडामोड झाली, ती म्हणजेच माजी आमदार मदन भोसले यांचे पुतणे यशराज मोहन भोसले हे यांनी शरद पवार यांची भेट घेतली. याचा अर्थ काय समजायचा तर भोसले कुटुंबीय हे शरद पवार यांच्या जवळ जाते का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय तर एकंदरीत वाई विधानसभा मतदारसंघामध्ये नितीन काका पाटील यांना राज्यसभेची उमेद उमेदवारी मिळाली. आता ते अपक्ष उद्या परवा अधिकृतरित्या जाहीर होतील. मात्र या घटनेमुळे वाई विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड कार्यकर्त्यामध्ये हे ढवळून निघालेलं वातावरण आहे आणि यापुढील काळात कोण कशा पद्धतीनं या ह्या मतदारसंघामध्ये पकड निर्माण करत आहे हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं आहे. कारण पुरुषोत्तम जाधव हे शिवसेनेचे जे जिल्हाप्रमुख आहेत त्यांनासुद्धा संधी मिळाली नाही हा विचारसुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा करतील. कारण वाई विधानसभा मतदारसंघ मकरंद पाटलांच्यावर जाणार असल्यामुळं कशा पद्धतीनं होत आहे ते महत्त्वाचं आहे. याचबरोबर महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे तो म्हणजे पाचगणी, महाबळेश्वर आणि खंडाळा या परिसरामधील सुद्धा जे राजकीय नेते आहेत दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतले, हे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकंदरीतच काय तर या वाईमध्ये खूप घडतंय बिघडतंय, अनेक दिवसेंदिवस राजकारण हे बदलत जा जाईल. मात्र आजची बातमी आणि आजचं विश्लेषणावर बोलायचं झालं तर शरद पवार यांनी वाई विधानसभा मतदारसंघावर आपला डोळा ठेवलेला आहे आणि परफेक्ट नियोजन करेक्ट कार्यक्रमाच्या दिशेनं हे शरद पवार गट वाटचाल करतोय का हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.